सांगलीत कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या पुतळ्याचं दहन करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केलं आंदोलन. राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांच्या बाबतीत केलेल्या वादग्रस्त विधानाचे SANGLI संतप्त पडसाद उमटलेले आहे. सांगलीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं कृषिमंत्री कोकाटे यांच्या विरोधात आंदोलन करत मंत्री कोकाटे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला दहन करण्यात आलं आणि यावेळी कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत मंत्री कोकाटे यांचा निषेध नोंदवण्यात आला आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करतो म्हणून सत्तेवर आलेले हे सरकार शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचे उद्योग करत असल्याचा आरोप, शेतकरी कर्जमाफीसाठी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराड यांनी यावेळी दिला आहे.
शेतकरी उधळपट्टी करतो, अय्याशी करतो, अशा पद्धतीचं वक्तव्य राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेलं आहे आणि त्याचा निषेध म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं त्यांच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं. राज्य सरकारच्या आणि कृषीमंत्र्यांच्या निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. खरं तर हे सरकार सत्तेवर आलेलं आहे तेच मुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी करतो अशा पद्धतीचं आश्वासन देऊन मात्र सत्तेवर आल्यानंतर शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचा उद्योग या राज्य सरकारनं केलेला आहे. त्यामुळंच सरकारला या पुतळ्याचं दहन करून आम्ही इशारा देतोय, पण यापुढच्या काळात स्वाभिमानी शेतकरी संघटना जोपर्यंत कर्जमाफी होत नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.